हाय, मी आहे प्रिया आणि आज सकाळी उठून मी बनवला आहे असा मस्त उपमा. आपल्यापैकी बऱ्याच जणांना मी उपमा कसा बनवते याची रेसिपी हवी होती, तर या व्हिडिओमध्ये ती तुम्हाला मिळून जाईल. आणि सोबतच छान अशी एकदम सोप्या पद्धतीची मेथीची भाजी बनवली आहे आणि चपाती. जेव्हा जेव्हा पण मी इन्स्टावर किंवा यूट्यूबच्या शॉर्ट्समध्ये एखादा छोटासा व्हिडिओ पोस्ट करते, म्हणजे शॉर्ट्स, आणि त्यामध्ये जी पण भाजी आम्ही खात असतो किंवा जी पण भाजी आम्ही सर्व करून अक्षयला देते, तिथे सर्वजण म्हणजे काही जण तरी मला रेसिपीसाठी आग्रह करतात की ताई प्लीज याची रेसिपी. आणि असं नाही की ते म्हणतात म्हणून, खरोखर मी जे पण बनवते खूप टेस्टी बनवते आणि मला काय माहिती स्वतःवरती खूप याबद्दल प्रेम, गर्व म्हणजे सर्वच आहे म्हणा, आणि असायला पण पाहिजे नाही का. तर सर्वात अगोदर आज मी सकाळी उठून फ्रेश झाली, आंघोळ वगैरे केली, देवाला दिवाबत्ती झाली आणि त्यानंतर मी ते पीठ मळायला घेतलं आहे गव्हाचं. आता हे गव्हाचं पीठ आहे ना, जास्त चिकट नाही आहे, म्हणजे थोडं हलकं चिकट आहे, कारण हे खपली असल्यामुळे यामध्ये कमी ग्लुटन असतो. पण हे गहू खायला चांगले असतात बरं का. आणि हे लगेच मळल्या मळल्या बनवायचं म्हटलं की याचे काठ तुटतात, म्हणून मी ह्याला मळलं आणि बाजूला झाकण लावून ठेवून दिलं. तोपर्यंत बाकी तयारी करून घेते. जसं की इकडे पहिले तर मी कढई गरम करायला ठेवते सुरुवातीला, ज्यामध्ये मला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत मेथीची भाजी बनवण्यासाठी. हे शेंगदाणे भाजेपर्यंत तुम्हाला मी एक सांगते, मी काल गेली होती मार्केटमध्ये आणि मार्केटमध्ये गेल्यावर तिथे मला एक ताई भेटल्या होत्या. म्हणजे आम्ही ज्या काकांकडे भाज्या घेत होती तिथेच बऱ्याच ताई भाजी घेत होते आणि मला म्हणाल्या त्यातल्या एक ताई की मी तुझे व्हिडिओज बघत असते, तू मला सांग व्हिडिओज बनवतीस ना? मी म्हणाली हां. मला असं ओळखलं ना तेवढं भारी वाटलं खरोखर. आणि ते मला फक्त ओळखलेच नाहीत, ते मला हे पण म्हणाले की तू जी वांग्याची भाजी आणि भेंडीची भाजी बनवली सेम मी ट्राय केलेली आणि त्यांनी जी माझी बघून ट्राय केली त्यांना पण ती चव खूप आवडली, थोडी वेगळी वाटत होती एकदम गावाकडच्या पद्धतीने. आणि ते ऐकून तर मला खूप बरं वाटलं. म्हणजे मला फक्त कमेंटमध्ये रेसिपीच न विचारता ते लोकं ट्राय देखील करतात. आणि परत मला त्या ताईंनी हे सांगितल्यावर खूप बरं वाटलं. म्हणजेच ती ट्राय पण केली त्यांनी आणि त्यांना ती आवडली पण. त्या ताई माझा हा व्हिडिओ बघून नक्कीच समजून जात असतील मी आहे, मी आहे ती भेटलेली म्हणून. <laughs> तर आहे ना, म्हणजे माझ्या कामावरून मला जेव्हा ओळखायला लागतात ना, ते कमीच असतील पण मला चांगली तारीफ करून ओळखत असते, मला लय भारी वाटतं खरं सांगते. तर इथे मी मेथीची भाजी वगैरे घेऊन आली होती आणि मग ही भाजी मी आता इथे खळाखळा पाण्याने धुतली स्वच्छ. त्या अगोदर लसूण सोलला, शेंगदाणे भाजून घेतलेली आणि ते एका साईडला ठेवून दिले. आणि आता इथे कढईमध्ये तेल टाकलं थोडंसं आणि ठेचलेला लसूण. मी खूप सिंपल पद्धतीने मेथीची भाजी बनवते. मी बघितली कोकणी भागात, जशी की माझी दीदी कोकणी आहे आणि म्हणजे तिला कोकणी भागात दिलं आहे, तर तिथे ती कांदा वगैरे टाकून बनवते. ती पण मी खाल्ली तिच्या हातची भाजी, खूप म्हणजे टेस्टी बनवते ती भाजी असेल काही असेल.
आणि पण मी ही पद्धत अगोदरपासूनच बनवते. जसं माझी मम्मी बनवायची हेच बनवायची, तर मी पण हेच बनवते. तर कांदा वगैरे कापत बसण्यापेक्षा लसूण सोलून ठेचून टाकलेला कधी पण मला भारी वाटतो, म्हणून मी हेच पद्धत फॉलो करत आली. आता इकडे मी हे शेंगदाणे थंड झाले होते म्हणून मिक्सरच्या भांड्यात टाकून आता हे वाटण बनवून घेते मिक्सरमध्ये, फक्त शेंगदाणे, बाकी दुसरं काही नाही. आणि ही कढईमध्ये भाजी छान वाफत आली की मग यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, कारण पालेभाज्यांना कमीच मीठ टाकायचं, नाहीतर ते लगेच खारटपणा धरतो, म्हणून एकदम कमी मीठ टाकून घेतलं ह्याच्यामध्ये. आणि भाजी थोडीशी मऊ पडावी म्हणून यामध्ये थोडंसं पाणी टाकलं. आणि हे जे आपण आता वाटण केलं दाण्याचा कूट, यामध्ये थोडंसं टाकून घ्यायचं. तरी अशी एकदम टेम्पटिंग भाजी जी म्हणता ना तुम्ही किती छान भाजी आहे, रेसिपी दे, तर हे तुम्ही बघून सेम फॉलो करा. खूप झटपट बनते, टेस्टी पण लागते. भाकरी असेल, चपात्या असेल त्यासोबत आपण खाऊ शकतो. तर मंडळी खास तुमच्यासाठी बरं का, तुम्हाला ओट्यावर बनवलेलं नाही आवडत म्हणून मी पाट्यावर बनवते, फक्त तुमच्यासाठी. ओके, तर इथे मला एकतर अशा मोठ्या मोठ्या पसरट पातळ चपात्या करायच्या सवय आहे आणि मग मी हे पोलपाट एवढूच आहे ज्यामध्ये मी एका चपाती 2 चपात्या बनतात. तर इथे मला म्हणजे ह्या पाट्यावरती तुम्ही समजू शकता मला किती छोटे छोटे चपात्या बनवून खेळत बसावं लागतो. बघितलं आता तर खुश, आता तरी मला चांगले चांगले कॉमेंट करा याबद्दल की मी ओट्यावर करायचं सोडून पाटावर करते, पण मी हे फक्त व्हिडिओ पुरतंच बरं. तर मला असं पोळपाटवरती अजिबात जमत नाही, सवयच नाही अजिबात. तर माझे चपात्या अशा मोठ्या मोठ्या मी बनवत असते, पूर्ण अख्खा तवा भरला पाहिजे असा. तर माझे ना पाटावरती पोळपाटावरती बनवताना माझ्या चपातीचे काठ मोठे राहतात आणि व्यवस्थित पसरली जात नाही चपाती. पण ठीक आहे, आता मी तुमच्या सर्वांचा, म्हणजे तुमच्या सर्वांचा नाही, माझ्यासारखे भरपूर आहेत जे ओट्यावर बनवतात. ओके, तर जे निगेटिव्ह कमेंट करतात ना, मी त्यांचा पण मान राखते. बघा माझं मन किती मोठं आहे. तर माझ्या काही सबस्क्रायबर्सने मला विचारलं होतं की तू जॉब कुठे करते आणि कुठे राहते किंवा तुझं शिक्षण काय झालं आहे. तर मी विचार केला होता याविषयी एक वेगळा व्हिडिओ बनवून मी अपलोड करेल म्हणून, पण आत्तापुरतं मी जे जे माझे व्हिडिओ रेग्युलर बघतात त्यांना समजण्यासाठी, मी आहे प्रॉपर मंगळवेढा तालुका, सोलापूर जिल्हा आणि माझं प्राथमिक शिक्षण हे मंगळवेढा तालुक्यामध्येच झालेलं आहे. त्यानंतरचं शिक्षण जे हायस्कूलचं होतं ते मी हॉस्टेलला राहून केलं आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये. तिथे आम्ही हॉस्टेलला राहिलेलो, माझी बहीण आणि आम्ही भाऊ भाऊ भावा मुलांच्या हॉस्टेलला आणि आम्ही मुलींच्या हॉस्टेलमध्ये, म्हणजे बोर्डिंग टाईप होतं ते. आणि तिथे हायस्कूलचं कंप्लीट केलं, सेम इंग्लिशमधून मी शिक्षण घेतली आहे. त्यानंतर सोलापूरमध्येच असणारं संगमेश्वर कॉलेज, तिथे मी कॉलेज केलं आहे.
आणि त्यानंतर परत हायेस्ट क्वालिफिकेशन जो आहे तो MSc आहे माझं जॉग्राफी सब्जेक्टमध्ये, ते मी दयानंद कॉलेजमध्ये कंप्लीट केलं आहे. आणि जॉबविषयी सांगायचं झालं तर मी सोलापूरमधून ठाण्याला शिफ्ट झाली. ठाण्याला माझे बरेच नातेवाईक असायचे आणि नंतर मी माझ्या मावशी काकांकडे राहिली. तिथे राहून मी एका ठिकाणी जॉब करायची. युरिका म्हणून एक कंपनी होती, तिथे मी बँकिंग सेक्टरचं प्रोडक्ट असतं ना, ते सेल करण्याचं जॉब होतं, म्हणजे इनबॉन्ड. आणि मग तिथे जॉब केल्यानंतर तिथे एक्सपिरियन्स घेऊन बऱ्याच ठिकाणी मी स्विच मारले, कारण पगार हाईक घेण्यासाठी वगैरे. आणि नंतर तिथून मी लग्न करून इकडे आली पुण्यामध्ये. आता पुण्यामध्ये पण मी परत जॉब केला. एक बिर्ला कंपनी होती, म्हणजे आहे म्हणा, आत्ताच मी लेफ्ट केला आहे. त्यानंतर मी आता स्विच करायच्या विचारात आहे आणि नेक्स्ट मी कुठे जॉब करेल त्याबद्दल माहिती देते. आणि जॉब प्रोफाईल, बँकिंग काय नक्की, कसं होतं जॉब, काय आहे किंवा तुम्ही कुठे जॉब करू शकता याविषयी मी एक चांगला व्हिडिओ बनवेल. तर आता ह्या भाजीपाल्याच्या म्हणजे जेवण बनवण्याच्या व्हिडिओमध्ये ते सूट नाही करणार असं मला वाटतो, म्हणून मी एक दुसरा व्हिडिओ बनवेल आणि त्यामध्ये व्यवस्थित माहिती देईल. ओके, तर इथे बोलत बोलत का होईना चपात्या माझ्या कंप्लीट झाल्या. ही माझी स्ट्रॅटजी होती ॲक्च्युली, मला काय बोलायचं सुचत नव्हतं म्हणून मी ते बोलली. पण इथे आता मी उपमा बनवायला घेतला. आणि हा उपमाची रेसिपी हवी होती त्या ताईंना, तर प्लीज हा व्हिडिओ बघा तुम्ही, तुम्हाला इथे उपमा मी कशी बनवते ते सांगते. पहिला तर मी रवा बारीक घेतला होता, तो एकदम चांगला भाजला, काहीच न टाकता, तेल तूप वगैरे काही न टाकता व्यवस्थित भाजला बारीक आणि मीडियम गॅसवरती. मग तो काढला. त्याच कढईमध्ये मी तेल टाकलं. तेलामध्ये मग मी मोहरी कडवली. त्यामध्ये तुम्ही कढीपत्ता टाकलं की अजून उत्तम. माझ्याकडे नव्हता कढीपत्ता आणि माझ्याकडे हिरवा वाटाणा होता, तो सोलून टाकला वरून. फोडणीमध्ये मोहरी टाकल्यानंतर लगेच कांदा आणि हिरवी मिरची टाकली. त्यानंतर मग मी चांगलं भाजलं. मग त्यामध्ये वाटाणा, टोमॅटो आणि मीठ चवीनुसार, हळद नाही टाकत मी. आणि मग जे रवा भाजला होता तो टाकून छान परतवला. परत गरम पाणी करायला ठेवलं, मग गरम पाणी टाकलं. आणि पाण्याचं प्रमाण आहे ना, जेवढा आपण रवा घेतो त्याहून थोडंसं जास्त, जास्त पण नाही. जर मी पाव किलो रवा घेतले तर अर्धा किलो पाणी, म्हणजे अर्धा लिटर नाही, अर्धा लिटर खूप झालं, एक ग्लास पाणी एवढं आपण ह्यामध्ये टाकू शकतो. आणि मग <clears throat> छान त्याला वाफवलं आणि असा मस्त सुट्टा सुट्टा उपमा झालेला आहे. तर मग अक्षय आवरलेला, त्याला जायचं आहे ऑफिसला, तर मग त्यासाठी त्याला आणि मला दोघं पण आम्ही इथे उपमा खायला बसलो आहे. तर असा हा आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला एक कमेंट करून सांगायला विसरू नका आणि लाईक पण करा आवडला असेल तर. भेटूयात परत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.